कळवण तालुक्यातील शिरसमणी येथे अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला दिनांक 20 ऑगस्ट 2024 पासून सुरुवात झाली. गेली 27 वर्ष अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अतिशय भक्तिभावाने, श्रद्धेने, आनंदमय वातावरणात गावातील नागरिक हनुमान मंदिरात संपन्न करतात. यामध्ये पहाटे काकडा आरती, दुपारी पारायण, सायंकाळी हरिपाठ, रात्री कीर्तन अशा प्रकारे हा सप्ताह साजरा केला जातो. यामध्ये प्रामुख्याने गावातील सर्व जाती धर्माचे लहान थोर लोक तसेच तरुण वर्ग, महिला, बालबालिका एकत्र येऊन भगवंताचे भक्तिभावाने नामस्मरण करून गावामध्ये सुखशांती आणि आरोग्य नांदावं ही विठुरायाच्या चरणी प्रार्थना करतात. हल्लीच्या युगात परमेश्वराचं नामस्मरण करणं, पूजापाठ करणं या गोष्टीपासून मनुष्य प्राणी दूर जातोय. व्यसनाधीन होणारी तरुण पिढी, येणाऱ्या तरुण पिढीला चांगले संस्कार, विचार आणि आचरण कसं करता येईल हे या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून कीर्तनकार महाराजांद्वारे प्रबोधन केलं जातं. अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता 27 ऑगस्ट रोजी गोपालकाल्याच्या दिवशी संपन्न होणार आहे. या दिवशी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आले. सांगता तसेच महाप्रसादासाठी गावकऱ्यांच्या वतीनं पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घेण्याचंही आवाहन करण्यात आलंय.
आमच्या शिरसमणी गावातील अखंड हरिनाम सप्ताह येत्या 27 वर्षापासून सुरू आहे. तरी गावातील अमोल सहकार्य व तरुण मित्रमंडळ आणि भजनी मंडळ, गुरुदत्त भजनी मंडळ यांच्या सहकार्याने चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह हा नेहमी चालूच राहील असे भगवंत चरणी मी प्रार्थना करतो.
Star 24 Fast News ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.